नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा राजपूत आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या सर्वांचं यूट्यूब चॅनल सहज शिकूया मराठीवरती. आज 12 जानेवारी 2024 राजमाता जिजाऊ यांची जयंती. आपल्या सहज शिकूया मराठीच्या परिवारातर्फे आपण राजमाता जिजाऊ यांना विनम्र अभिवादन करणार आहोत आणि त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. यादवांचे रामराज्य बुडून 125 वर्ष उलटली होती. पारतंत्र्याच्या भीषण काळरात्रीमध्ये सह्याद्री हरवला होता. सर्वत्र मुघलांनी हाहाकार माजवला होता. संपूर्ण राष्ट्र पारतंत्र्याचे चटके सहन करत होते. अशा वेळी आदिशक्ती भवानीच्या दरवाजावर मुठी आपटून संत एकनाथही आक्रोश करीत होते. दार उघड बये दार उघड, दार उघड बये दार उघड, नमो निर्गुण निराकार, मूळ आदी माया तू साकार, घेऊनी 10 अवतार, करीसी दुष्टांचा संहार, करीसी दुष्टांचा संहार, दार उघड बये दार उघड, दार उघड बये दार उघड. आणि तेव्हाच सिंदखेडचे लखुजी जाधव आणि त्यांच्या पत्नी म्हाळसाबाई यांच्या घरी 12 जानेवारी 1598 रोजी एक कन्यारत्न जन्माला आले. मुलीचे नाव ठेवले जिजाऊ. लखुजी जाधवांची ही लेक म्हणजे सोन्याच्या समईतील लवलवती सोनेरी ज्योतच, चपळ, नाजूक, सुंदर, प्रसन्न आणि तितकी ज्वलंत दीपकळी. इसवी सन 1605 मध्ये लहान वयातच जाधवांची ही कन्या मालोजीराव भोसले यांच्या घरची सून झाली. मंगलवाद्यांच्या दणदणाटात शहाजी राजांच्या शेल्याशी गाठ मारून जोडवी, तोडे आणि पैंजणांच्या मंजूळ निनादात पावले टाकीत जिजाऊंनी भोसल्यांच्या आपल्या हक्काच्या घरात प्रवेश केला. भोसल्यांच्या घरात सौभाग्य आले, नवा आनंद आला. वऱ्हाडची ही रुक्मिणी सोन्याच्या पावलांनी पुणे प्रांती आली. शहाजी महाराजांच्या घरी धनदौलत, पालख्या, मेने, नोकर चाकर सारे होते. लक्ष्मीसारखे नटून थटून मिरवणे जिजाबाईंना सहज शक्य होते. पण जिजाबाईंना पारतंत्र्य खुपत होते. आजूबाजूच्या जनतेचा आक्रोश त्यांना पाहवत नव्हता. त्या सतत देवी भवानीकडे वरदान मागत होत्या, या राक्षसांशी लढण्याची शक्ती मला दे. महाराज साहेब शहाजीराजे भोसले यांच्यासोबत जिजामातांनीही स्वातंत्र्याचे स्वप्न पाहिले होते, स्वराज्याचे स्वप्न पाहिले होते. पण ते पूर्ण कसे करायचे हा प्रश्न त्यांच्या समोर होता. देवीकडे त्या सतत प्रार्थना करत होत्या आणि देवीने त्यांना आशीर्वाद दिला. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावरती शिवाजी महाराजांचा जन्म झाला.
जिजाबाई साहेब आता मासाहेब झाल्या, आऊसाहेब झाल्या. आपल्या मुलाला लहानपणापासूनच स्वातंत्र्याचे बाळकडू या मातेने पाजले. मुरार जगदेव याने लुटलेल्या, उदास भकास केलेल्या पुण्यामध्ये आपल्या 6 वर्षाच्या लेकराला घेऊन जिजाऊ आल्या आणि इथूनच सुरुवात झाली स्वातंत्र्याचा सूर्य उगवायला. ज्या मुरार जगदेवने पुण्यावरती गाढवाचा नांगर फिरवला होता आणि इथे आता पुन्हा कधीच समृद्धी निर्माण होणार नाही असे सर्वांना वाटत होते, त्या पुण्यामध्ये मा जिजाऊंनी सोन्याचा नांगर फिरवला. हा सोन्याचा नांगर प्रतीक होता की आता पुण्याचे जुने वैभव त्याला परत मिळणार आहे. आणि इथूनच सुरुवात झाली होती शिवांच्या शिक्षणाला. त्यांच्या राजकारण, समाजकारण या सगळ्या गोष्टींवरती जिजाऊंचे बारीक सारीक लक्ष होते. कारभार कसा करायचा हे स्वतः जिजाऊबाई साहेब त्यांना शिकवत होत्या आणि शिकवता शिकवता स्वातंत्र्याची, स्वराज्याची बीजे शिवबांच्या मनामध्ये पेरली जात होती. मासाहेबांच्या प्रेरणेने शिवरायांनी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्याची शपथ घेतली आणि स्वराज्याचा पहिला किल्ला तोरणा ताब्यात घेतला आणि इथून सुरुवात झाली आपल्या स्वराज्याच्या प्रवासाला. स्वराज्याचा हा प्रवास सोपा नव्हता, फार कठीण होता. हा प्रवास आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. कशा कशा प्रकारे अफजल खानाचा वध, पुरंदरचा किल्ला, सिंहगड कशा प्रकारे महाराजांनी घेतला, पन्हाळगडावरची स्वारी, हे सगळं ज्ञान आपल्याला आहे. हा सगळा इतिहास आपल्याला माहिती आहे. शिवाजी महाराजांनी कशा कशा प्रकारे मुघलांशी लढाया केल्या आणि आपलं स्वतःचं स्वराज्य निर्माण केलं हे आपण सगळे जाणून आहोत. पण हा सगळा प्रवास चालू असताना त्यांच्यासोबत अगदी त्यांच्या सावलीसारख्या ज्या उभ्या होत्या त्या म्हणजे त्यांच्या मातोश्री, त्यांच्या आई जिजाऊ साहेब. त्यांच्या सोबतीमुळेच महाराजांचा हा प्रवास सोपा झाला होता. ज्या वेळेला महाराज पन्हाळगडावरती अडकले होते त्यावेळेला स्वतः जिजाऊ साहेब लढायला तयार झाल्या होत्या आपल्या मुलासाठी. जेव्हा औरंगजेबाने त्यांना कैद करून ठेवले होते तेव्हा सगळा कारभार मासाहेब पाहत होत्या. मासाहेबांमुळेच शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं स्वप्न साकार केलेलं होतं. स्वराज्याचं हे स्वप्न साकार होत होतं आणि सगळ्यासाठी, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आनंदाचा असणारा तो दिवस म्हणजे संवत्सर शालिवाहन शके 1596 ज्येष्ठ शुद्ध 13 शनिवारी उषःकाली 5 वाजता महाराज शिवाजीराजे सिंहासनाधीश्वर झाले.
चार पातशहांच्या उरावरती भाले रोवून उभ्या असतानाही त्यांना पराभूत करून मराठा राजा छत्रपती झाला. सामान्य गोष्ट नव्हती ही. सुलतानांची मिरास संपली. देवगिरी, वारंगले, द्वारसमुद्र, कर्णावती, विजयनगर आणि खुद्द इंद्रप्रस्थ येथील चिरफाडलेली सिंहासने आज रायगडावरती साधली गेली. आईसाहेबांच्या इच्छेची परिपूर्ती झाली. त्यांनी पाहिलेले स्वराज्याचे स्वप्न पूर्ण झाले होते. त्यांचा शिवबा क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर महाराज राजा शिवछत्रपती झाला. एवढेच बघायचे होते, साधायचे होते. याचसाठी केला होता अट्टहास. आता शेवटीचा दिवस केव्हाही येवो, कसाही येवो, आईसाहेबांना तो अमृता इतकाच गोड वाटणार होता. आईसाहेबांचं जे स्वातंत्र्याचं व्रत होतं त्याचं उद्यापन आजच्या दिवशी झालं होतं. आणि खरंच या माऊलीने जे स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि आपल्या मुलाकडून ते पूर्ण करून घेतलं, म्हणूनच आज आपण सुद्धा स्वातंत्र्याचा आपला स्वतःचा हक्काचा श्वास घेऊ शकतो आहे. संपूर्ण महाराष्ट्रच काय, पूर्ण देश जिजाऊ मासाहेब आणि शिवाजी महाराज यांचा सदैव ऋणी राहील. या राजमातेला, या राष्ट्रमातेला आपल्या सगळ्यांच्याकडनं विनम्र अभिवादन. जय शिवाजी, जय भवानी, जय मा जिजाऊ. मुलांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे राजमाता जिजाऊ साहेबांची ही माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काय करत राहा, हसत खेळत अभ्यास करत राहा आणि चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नाहीये त्यांनी सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.